नमस्कार मंडळी, मी शीतल. स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल Chatpatit Veg Corner मध्ये. आज आपण केळाचे चिप्स कसे करायचे ते पाहणार आहोत. अगदी मार्केटमध्ये मिळतात त्याच पद्धतीचे अतिशय कुरकुरीत आणि चविष्ट असे मसालेदार चिप्स कसे करायचे ते पाहतो आहे. पूर्ण सविस्तर टिप्स सकट आज ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. आपण आता चिप्स करण्यासाठी या ठिकाणी एक डझन कच्च्या केळी घेतलेल्या आहेत. केळी कोणत्याही प्रकारची असली तरी चालणार आहेत, फक्त त्या पूर्णपणे कच्च्या असल्या पाहिजेत आणि हिरव्या असल्या पाहिजे. थोड्या जरी केळी पिकलेल्या असल्या तर त्याच्या चिप्स व्यवस्थित जमत नाहीत आणि आपण प्रयत्न जरी केला तर ते तेलामध्ये लाल पडतात आणि अगदीच कडवट लागतात. त्यामुळे केळी घेताना ह्या कोणत्याही असल्या तरी चालतील, फक्त त्या पूर्णपणे कच्च्या असल्या पाहिजेत, वरचं साल हे हिरवं असलं पाहिजे. तर या पद्धतीने मी या ठिकाणी एक डझन केळी घेतलेल्या आहेत. मध्यम आकाराच्या आहेत, खूप मोठ्याही नाही आणि खूप छोट्याही नाही. तर ह्या केळींचे आपल्याला आता साल काढून घ्यायचं आहे. तर साल काढण्यासाठी सगळ्यात आधी आपण बोटांना थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने, कारण की केळ आपण जेव्हा कापतो कच्चं केळ तेव्हा त्यात खूप सारं चिकट असं चीक असतो आणि जो चीक आपल्या हातांना लागल्यावर तो व्यवस्थित साफ होत नाही लवकर. त्यामुळे सुरीला ज्याने आपण कापणार आहे त्याला थोडंसं तेल लावून घेतल्यानंतर थोडं हातांनाही आपण तेल लावून घेतलं आहे. त्यानंतर एक एक केळ असं घडापासून वेगळं करायचं. तुम्ही पाहू शकतात केळ कापल्यावर कसा चीक खाली पडतोय. हे बघा, हा चीक आपल्या हातांना लागला तर हात असे काळी पडतात आणि व्यवस्थित लवकर साफ होत नाही. त्यामुळे हातांना थोडंसं तेल लावलं तर हात स्वच्छ करायला सोपं जातं. तर या ठिकाणी आपण पुढचं आणि मागचं टोक केळाचं कापून घ्यायचं आहे आणि हे साल काढायचं आहे. तर साल काढण्यासाठी आपण ह्या ज्या केळाच्या शिरा असतात त्यावरती अगदी वरच्यावर कट द्यायचे आहेत. पूर्ण महत्पर्यंत कट देऊ नका, नाही तर आपलं आतलं केळ जे आहे ते कापलं जाईल. अगदी वरच्यावर जेवढं साल आहे तेवढंच आपल्याला या ठिकाणी कट देऊन घ्यायचं आहे. हे बघा, जेवढं साल दिसते तेवढीच सुरी आतमध्ये घालायची आणि ह्या शिरेवरती अशी सुरी वरून खालपर्यंत कट देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने सगळ्या शिरांवरती कट देऊन झाले की आपण हे साल अगदी सहज वेगळं करू शकतो. कट देऊन झालेला आहे आणि आता हे साल आपण काढून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसं वरच्या साईडने हे साल मोकळं करून घ्यायचं, नंतर आडव्या साईडने हे हळूहळू मोकळं करत जायचं. एक साल काढलं की बाकी सगळं साल पटकन काढायला मदत होते. हे बघा, अगदी हळूवार केळाला आतमध्ये इजा न होता वरच्यावर हे साल असं जिथं कट दिलाय तिथे थोडंसं प्रेशर देऊन मोकळं करून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी सहज हे साल निघालं आहे, केळाला काहीच इजा झालेली नाही, कट झालेला नाहीये. हे बघा, अगदी सहज हे केळाचं साल आपण काढून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी जर केळीचं साल काढण्यासाठी ही पद्धत तुम्हाला वापरायची नसेल तर आपण जे घरात साल कटर वापरतो ते वापरून तुम्ही केळाचे सालं काढून घेतले तरी चालणार आहेत. पण त्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो, कारण केळीचं साल हे जाड असतं, त्यामुळे दोन ते तीन वेळेस हे सालावरती फिरवून आपल्याला हे सालं मोकळे करून घ्यायचे असतात. आता ह्या पद्धतीने आपण सगळी केळं व्यवस्थित सालापासून वेगळी करून घेतलेली आहे. सालं काढून झाल्यावरती लगेचच केळाचे चिप्स करायला घ्यायचे नाही तर ह्या केळी काळ्या पडू शकतात. आता चिप्ससाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेतो आहे. तर अर्धा चमचा, अर्धा मोठा चमचा सेंधव मीठ, अर्धा मोठा चमचा मी लाल तिखट घेतलंय.
आता हे दोघंही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे चिप्स आपण नवरात्रीसाठी उपवासासाठी तयार करतोय, त्यामुळे मी दुसरे कोणतेच मसाले यात ॲड केलेले नाही आहेत आणि सेंधव मिठाचा वापर केलेला आहे. आता आपण चिप्स तळायला घेणार आहोत. तर चिप्स करण्यासाठी आपण जे रेग्युलर बटाट्याचे चिप्स करतो तेच मशीन वापरणार आहोत आणि कढई मी थोडी पसरट घेतली आहे जेणेकरून व्यवस्थित मोकळे सुटसुटीत हे चिप्स तळले जातील आणि पसरट कढई असल्यामुळे तेल हे कमी लागणार आहे. तर तेल हे चिप्ससाठी कडकडीत गरम असलं पाहिजे. एक चिप्स मी यामध्ये टाकून बघितला, तो पटकन वरती आलाय, म्हणजे तेल हे चिप्स तळण्यासाठी तयार आहे. आता हे मशीन कढईवर असं पकडायचं आणि अगदी हळूवार हे चिप्स त्यामध्ये टाकत जायचे. खूप वरतीही मशीन धरू नका, नाही तर चिप्स जोरात खाली पडतील आणि वरती तेल उडू शकतं. थोडंसं खाली हे मशीन धरायचं आणि वरतूनच असे चिप्स यामध्ये टाकत जायचे आहेत. हे बघा, एक पूर्ण केळाचे चिप्स एवढ्या पसरट कढईमध्ये एका वेळेस तळले जातात आणि तेलही खूप जास्त लागत नाही. तेल हे कडकडीत गरम असलं पाहिजे जेव्हा आपण चिप्स यामध्ये सोडतो आहे. संपूर्ण चिप्स यामध्ये टाकून झाल्यावरती गॅस मंद करायचा आणि मंद आचेवर पुढचे सर्व चिप्स तळून घ्यायचे आहेत. पुढच्या दोन ते तीन मिनिटात हे चिप्स छान कुरकुरीत तळले जातात आणि चिप्स टाकल्यावरती असे बबल्स त्यावरती येतात. जसे जसे हे तळले जातील तसे तसे यावरचे जे बुडबुडे आहेत ते कमी होतात आणि चिप्स अगदी कुरकुरीत असे तळले जातात. हे बघा, असे हलवत हलवत हे चिप्स तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला केळी थोडेसे चिकटसर असतात, त्यामुळे चिप्स टाकल्यावर एकावर एक पडल्यामुळे त्या चिपकू शकतात. त्यामुळे असं काटा चमचा घेऊन ते व्यवस्थित हलवत एकमेकापासून वेगळे करत हे चिप्स आपण तळून घ्यायचे आहेत. हे बघा, बुडबुडे आता हळूहळू कमी होत आहेत आणि काही वेळात असे बुडबुडे अगदीच कमी होतील आणि चिप्स अगदी कुरकुरीत असे तळले जातील. हे बघा, त्यांचा कलरही थोडासा हलकासा बदामी झालेला आहे आणि हे थोडेसे कुरकुरीत व्हायला सुरुवात झालेली आहे. चिप्स पूर्णपणे कुरकुरीत तळेपर्यंत तीन ते साडेतीन मिनिटाचा वेळ लागलेला आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित हे तळले गेलेले आहेत आणि यावरचे बुडबुडे पूर्णपणे कमी झालेले आहेत. आणि आपण आता हे चिप्स तेलातून काढून घेतो आहे. हे बघा, अगदी सुंदर कलरवरती मस्त कुरकुरीत असे आपले चिप्स या ठिकाणी तळून झालेले आहे. आपला सगळ्यात आधीचा एक बॅच चिप्सची तळून झाली आहे. एका वेळेस आपण एक पूर्ण केळाचे चिप्स तळून घेतलेत. या पद्धतीने हे तेल निथळून घ्यायचं आहे आणि हे चिप्स तळल्यानंतर तुम्ही बघा अगदी कुरकुरीत झाले, छान असे तुकडे त्याचे पडलेले आहेत. आता लगेचच हे आपण मसाला लावण्यासाठी एका प्लेटमध्ये काढायचे आणि लगेचच यावर थोडासा मसाला स्प्रिंकल करायचा आणि या मसाल्यामध्ये हे थोडेसे खालीवर करायचे. हे बघा, लगेचच जर यावर आपण मसाला लावला तर यावर थोडासा तेलाचा अंश असतो, तर हा मसाला व्यवस्थित यावरती चिपकून बसतो आणि एकसारखा सगळीकडे पसरला जातो. त्यामुळे चिप्स सगळे चवीला एकसारखे लागतात. अगदी कुरकुरीत हे चिप्स तयार झालेले आहेत. तर ही पहिली बॅच आपण तयार करून घेतली आहे. याच पद्धतीने प्रत्येक बॅचला तळून झाल्या झाल्या लगेचच मसाला लावायचा, म्हणजे सगळे चिप्स एकसारखे चवीला तयार होतील. आणि तळताना दुसरी बॅच जेव्हा आपण तेलात सोडतो तेव्हा तेलाचा जो गॅस आहे तो फुल करायचा आणि फुल गॅसवरती चिप्स त्यामध्ये सोडायचे आणि चिप्स टाकून झाल्यावर गॅस बंद करून परत दुसरी बॅच तयार करायची. याच पद्धतीने सर्व चिप्स तयार करून घ्यायचे आहेत. आता आपले सर्व चिप्स तयार करून झालेले आहेत आणि याचं वजन मी तुम्हाला करून दाखवते. एक डझन केळाचे आपले पाचशे ग्रामच्या आसपास चिप्स तयार झालेले आहेत. तर हे वजन थोडंफार तीस ते पस्तीस ग्रॅम आसपास कमी जास्त होऊ शकतं, कारण केळ हे कधी खूप जास्त मोठी असतात किंवा छोटी असतात किंवा मग मध्यम असतात, पण साधारण साडेचारशे ग्रॅमच्या आसपास एक डझन केळाचे चिप्स तयार होतात. तर या ठिकाणी माझे चिप्स तयार झालेले आहेत चारशे एकोणनव्वद ग्रॅम, म्हणजे चारशे नव्वद ग्रॅमच्या आसपास माझे हे चिप्स तयार झाले. जवळपास अर्धा किलो चिप्स एक डझन केळामध्ये तयार होतात. हे चिप्स आपण घरी तयार केलेले आहेत, व्यवस्थित स्वच्छता राखून केले आहेत, चांगल्या तेलात तळलेली आहेत, त्यामुळे उपवासाला आपण हे घरी नक्कीच खाऊ शकतो. शिवाय आपण आपल्या मुलांनासुद्धा मधल्या वेळेत खाण्यासाठी कधीतरी हे चिप्स तयार करून ठेवू शकतो. तर या पद्धतीने आपले अर्धा किलो चिप्स तयार झालेले आहेत. व्यवस्थित हवाबंद डब्यात जर हे चिप्स ठेवले तर एक ते दीड महिना सहज टिकतात. तर या ठिकाणी मी नवरात्रीसाठी उपवासासाठी हे चिप्स तयार केले, त्यामुळे मसाला खूप जास्त लावला नाही. हे सर्व चिप्स तयार करण्यासाठी केळाचे साल काढण्यापासून तर पूर्ण चिप्स तयार करण्यासाठी मला दीड तासाचा टाईम लागलेला आहे. तर दीड तासात आपले छान अगदी व्यवस्थित असे हे अर्धा किलो चिप्स तयार झालेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला अजून मसाले ॲड करायचे असतील तर तुम्ही ॲड करू शकता. थोडी काळी मिरी पावडर आणि काळं मीठ टाकून तुम्ही हे चिप्स अजून चटपटीत तयार करू शकतात. या नवरात्रीत तुम्ही ही चिप्सची रेसिपी नक्की ट्राय करा. मधल्या वेळेस खाण्यासाठी किंवा छोट्याशा भुकेसाठी हा अगदी उत्तम असा पर्याय आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, यात सांगितलेले टिप्स अँड ट्रिक तुम्हाला आवडले असेल तर मला जरूर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.